नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दह्यापासून बनवलेली कढी. तर आपल्यासमोर हे दिसत आहे दही. दहीचं आपण कन्सिस्टन्सी एकदम ह्याच्यासारखी केलेली आहे, ग्रेव्हीवाणी केलेली आहे. आपलं आपण थिक दही घेतलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे टमाटरची प्युरी, त्याच्यानंतर आहे इमलीचं पाणी आणि इथं आपण बघत आहात आपण इथलं इथे घेतलेलं आहे हळद, मेथी आणि मोहरी, त्याच्यानंतर घेतली आहे कोथिंबीर, त्याच्यानंतर लसूण आहे, जिरा आहे, बेसनचं पीठ आहे, मीठ आहे, हळद आहे, हिरवी मिरची आहे आणि कढीपत्ता आहे.
मेथी मेथी मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता,
तर आणि हां इकडे आहे लिंबाचं पाणी, सॉरी चिंचेचं पाणी आहे इकडे, आणि ही टमाटरची प्युरी. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये चला आपण पुढची कृती बघूया. तर आपली सगळ्यात पहिली फर्स्ट स्टेप असणार आहे की आपण दह्यामध्ये जे आपण तयार केलेले आहे त्याच्यामध्ये हे बेसन टाकून घेणार आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी आपण थिक करून घेणार आहे या बेसनमुळे.
जास्त
फर्स्ट स्टेप आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकलेलं आहे दह्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकदम एकजीव करायचं आपल्याला, प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चिंचेचा कोळ म्हणजे पाणी.
चिंचेचा कोळ.
प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते कढी बनवण्याची आणि ही आमची साधी सोपी पद्धत आहे.
आता याला फोडणी देऊन घेऊया आपण.
ओके, आता ह्याच्यामध्ये आपण फोडणी देऊन घ्यायची. आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे दोन चमचे, तीन चमचे सॉरी, आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे ठेचलेला लसूण.
तीन
आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी आणि मेथी.
मोहरी आणि मेथी.
ह्याला तडका देऊन घ्यायचा आपल्याला. त्यानंतर कढीपत्ता जर असं लांब सरकायला लागेल आणि कढीपत्ताचा तडका अंगावर उडेल. आता ह्याच्यासाठी आपण कढीपत्ता टाकलेला होता, त्याचा तडका झालेला आहे आणि आता आपण हिरवी सॉरी लाल मिरची टाकणार आहोत, अख्खी लाल मिरची आहे.
अख्खी.
आता ह्याच्यात टाकणार आहोत जिरे,
त्यानंतर हिरवी मिरची.
त्यानंतर हिरवी मिरची. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, म्हणजे टाकली आहे.
आता याच्यात दह्याचा तडका.
आणि आता ह्याच्यात दह्याचा तडका टाकणार, म्हणजे दही टाकणार आहोत. हा तर झाला तडका.
हे आपलं टाकलेलं आपण दही.
मस्त फोडणी वास.
त्याचा वास तर भरपूर छान येतोय, मस्त फोडणीचा वास येतोय. हे खाण्यासाठी तितकंच सुंदर असेल
उन्हाळ्यात चांगलं आहे.
आणि उन्हाळ्यात खाण्यासाठी छान आहे कढी. तर आता थोडा किती वेळ उकळू द्यायचा आहे?
थांब, थोडं पाणी कमी.
आता आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी उकळू द्यायचं आहे.
दहा मिनिटं उकळव.
आपल्या कढीला एकदम उकळलेली आहे, बॉईल आलेला आहे आणि भरपूर बघायला छान वाटत आहे. तर आपण हिला आता एका सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेऊया आणि कलर पण भरपूर छान आलेला आहे. हे बघा, आपली कढी पूर्णपणे तयार झालेली आहे. बघायला आणि खायला पण टेस्टी आहे आणि कढीला कलर पण छान झालेला आहे. जर तुम्हाला ही डिश आवडली असेल तर नक्कीच ही डिश ट्राय करा. कढी ही भाताबरोबर, चपातीबरोबर, लंच डिनरसाठी तुम्ही केव्हाही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला ही आवडली असेल डिश तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आमच्या Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.